आप्पा बारणे यांनी सलग तिसऱ्यांदा निवडून येत मावळ मतदारसंघावर महायुतीचा झेंडा फडकवला. आप्पा बारणे यांचा भव्य सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. या सत्कार सोहळ्याला भाजपाचे किरण ठाकरे यांनी उघडपणे बहिष्कार टाकला होता. त्याचप्रमाणे सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा कार्यक्रमाला दांडी मारली होती. जे कार्यक्रमाला उपस्थित नाहीत त्यांनी आप्पा बारणेंचं काम केलं नाही असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीच्या दिशेनं टोला भिरकावला होता. त्यालाच प्रतिउत्तर देत सुधाकर घारे यांनी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांना अनोख्या राजकीय शैलीने उत्तर दिलेलं दिसत आहे.
की महायुतीचा धर्म karjat मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही घटक पक्षांनी पाळला गेलेला नाही, काही मात्र घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं तर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी उपस्थित आहेत कारण त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं महायुतीचं आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या ज्या घटक पक्ष आम्ही महायुतीच्या बरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे उतरू.
खासदार साहेबांचा सत्कार होता. खासदार साहेबांच्या सत्काराला जी लोक आली नाहीत त्यांनी आपल्या पक्षाचं आपण खासदार साहेबांचं काम केलेलं आहे. का असा एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, त्या बीड जिल्हा परिषद वॉर्डमध्येच फक्त खासदार साहेब पुढे आहे, बाकी सर्व मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे आहे. ज्या माणसाने भाषण केलं त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये खासदार साहेब साडेतीन हजार मतांनी मागे आहेत. काका, मग काम कोणी केलं? आणि तुम्ही फक्त लोकांना दा-, खायचं जात वेगळं, दाखवायचं जात वेगळं, अशा पद्धतीचं राजकारण करून काही फायदा नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.